बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, मी गणेश ठाकूर, मंदार गणेश मूर्तिकला केंद्र सासोली, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आणि गोव्याच्या सीमेवर असलेली ही एक भव्यदिव्य अशी चित्रशाळा आहे. जवळपास वर्षभर या ठिकाणी बाप्पाच्या मूर्त्या बनवल्या जातात. ग्राहकांची एक नंबरची पसंतीची शाळा चित्रशाळा म्हणजे मंदार गणेश मूर्तिकला केंद्र. या भव्यदिव्य चित्रशाळेत आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या सीमेवर वसलेली ही एक भव्यदिव्य अशी चित्रशाळा आहे. इथे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या बाप्पा बाप्पांच्या मूर्त्या बनवल्या जातात. ग्राहकांची पसंती असलेली ही एकमेव अशी चित्रशाळा आहे, जिथे हजारोच्या संख्येने बाप्पांच्या मूर्त्या घडवल्या जातात. वर्षाच्या बाराही महिने ही चित्रशाळा सुरू असते आणि आत्ता या ठिकाणी अगदी खास प्रदर्शनासाठीच म्हणजे आपण म्हटलं तरी चालेल की खास बघण्यासाठीच ग्राहक या ठिकाणी गर्दी करत असतात आणि निश्चितपणे या चित्रशाळेला आपण भेट द्या, आपल्याला निश्चित नेत्रसुख मिळेल याबद्दल शंका नाही. आपण एक समाधानाने इथून बाहेर पडाल याची गॅरंटी आहे. हे बघा, ही एक वेगळ्या पद्धतीची बुकिंग सिस्टीम आमच्याकडे आहे. म्हणजे आपण बऱ्याच मूर्तिशाळांमध्ये जेव्हा जातो त्यावेळी मूर्तीच्या गळ्यात टॅग घातला जातो आणि मग असं बऱ्याच अपभ्रंश आहेत की मूर्तिकाराने मूर्ती बदलली आहे, याला ह्याची त्याला दिली, असं पण कुठे कुठे दिसतंय. पण त्याच्यासाठी आम्हीच आमच्यावर घातलेलं एक बंधन म्हणजे आम्ही जिथे मूर्ती बनल्यानंतर त्या मूर्तीला एक सिरियल नंबर दिला जातो आणि तो सिरियल नंबर ग्राहकाला देतो. म्हणजे ग्राहकाची मूर्ती ही विश्वासाने आमच्याकडे राहते आणि तिची अदलाबदल होत नाही. म्हणजे ज्या विश्वासाने, ज्या निष्ठेने ज्याने जी मूर्ती बुकिंग केली आहे तीच मूर्ती त्याला घेऊन जावी लागते. हे या शाळेचं एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. आपण बघताय एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ही जी मूर्ती आहे ही मूर्ती पूर्णपणे शुद्ध चिकट मातीपासून बनवलेली आहे. दुसरी गोष्ट, या मूर्तीसाठी आपण कोणत्याही प्रकारचा साचा वापरलेला नाही आहे. ही मूर्ती पूर्णपणे हाताने बनवलेली आहे. अशा दहा ते अकरा मूर्त्या आमच्याकडे एक स्पेशल म्हणून असतात. या सगळ्या मूर्त्या संपूर्ण हाताने बनवलेल्या आहेत आणि चिकट मातीपासून बनवलेल्या आहेत. कोणताही साचा वापरलेला नाही आहे. आपण हे बघू शकता, हे आगळे वेगळे गणपती या ठिकाणी आहेत. ही बालमूर्ती म्हणजे जी तुम्हाला कुठेही वेगळं वेगळ्या ठिकाणी दिसणारच नाही आहे, कारण त्याची निर्मितीच इथे झालेली आहे आणि एकच मास्टरपीस आपण या ठिकाणी बनवतो. आणि हा जो बाप्पा आपल्याला दिसतोय हा हा संपूर्ण चिकट मातीचा गणपती आहे आणि एक गवस कुटुंबीय म्हणून गोव्यात आपल्या पेडणे तालुक्यामध्ये इब्रामपूर येथे गाव आहे आणि हे गवस कुटुंबियांचा अतिशय जागरूक गणपती मानला जातो. जवळपास तीनशे ते चारशे लोक त्या ठिकाणी पहिल्या दिवशी महाप्रसादाला असतात. म्हणजे एवढं मोठं कुटुंब असून जवळपास शंभर वर्षांची परंपरा या बाप्पाला आहे आणि अतिशय जागरूक असा हा बाप्पा मानला जातो. आणि आम्ही त्याला आमच्या या मंदार गणेश चित्रशाळेचा राजा म्हणतो आणि त्याची ही जागासुद्धा एक विशिष्ट जागा आहे आणि याच जागेवरती त्याला घडवला जातो. ही मूर्ती पूर्ण हाताने बनवलेली आहे. धन्यवाद. कोकण साद चॅनलचे धन्यवाद मानावे तेवढे थोडे आहेत, कारण आपल्या माध्यमातून आम्हाला आपण जगभरामध्ये पोचवता आहात. तेव्हा पुन्हा एकदा मन मनपूर्वक कोकणसाद live चॅनलचे मनपूर्वक धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.